स्वच्छता अभियान निमित्त आम्ही सर्व जुन्नर शहर पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, नगरपालिकेचे महिला व पुरुष मंडळी जे रोजच्या रोज साफसफाई जुन्नर शहराची करतात, ते किती कष्ट घेतात ते हे सगळ्यांना माहीत आहे. मोदी साहेबांनी गेली 4 वर्षापासून स्वच्छता अभियान राबवण्याचा जे ध्यास घेतला, देशात एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. जशी एक योजना आहे 12 रुपयात विमा योजना, बेघर लोकांना घरांची योजना आहे. त्यानंतर जे घराघरात स्वच्छतेसाठी उज्ज्वल गॅस योजना, अशी बरीचशी योजना मोदी सरकारने या 4 वर्षाच्या काळात केलेली आहे. सर्व धर्म सर्व समाजाला साथ एक संगत घेऊन एक काम करणारं सरकार यांच्या पाठीमागं आम्ही सर्व खंबीरपणे उभं आहे. यांच्या विरोधात बरेचसे मंडळी आता आपण पाहतो का एक माणसाच्या विरुद्ध अख्खा विरोधी पक्ष उभं राहतो, कारण तो काम करत असेल म्हणूनच त्याच्या मागं विरोधात लोक उभं राहतात. तर हा मोदी सरकारचं एक चांगलं काम आहे. बरेचसे मुद्रा योजना आहे, बरेचसे आणखीन छोटे मोठे योजना सुरुवात केलेली आहे, महिलांच्यासाठी केलेली आहे, बेघर घरकुलांसाठी केलेली आहे. संजय गांधी निराधार योजनेसाठी आमच्या जुन्नर तालुक्यात सर्वात चांगलं काम आमचे हरीशभाऊ भवाळकर आणि आमचे तांबोळी साहेब आहे, यांनी बरेचसे जातीपातीचं राजकारण न करता त्यांनी मुस्लिम समाज असो कोणी असो त्यांचे कामं संजय गांधीची बरेचसे केलेली आहे. तर आता याच्यानंतर आमचे बरेचसे 8 दिवस हे प्रोग्राम चालू राहणार आहे.
ज्येष्ठ नागरिकासाठी एक प्रोग्राम आहे. तर आम्ही आज हे बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून या स्वच्छता अभियानाची सुरुवात केलेली आहे. तर यापुढं 8 दिवस सतत हा कार्यक्रम राहणार आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे, स्वच्छताच्या कामात सर्वांनी येऊन सहकार्य करावे. स्वच्छता जुन्नर शहराची चांगली चांगली करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजपासून आम्ही जी सुरुवात केली आहे स्वच्छता अभियानाला, ती सलग 8 दिवस चालू राहणार आहे. त्याच्यामध्ये पुतळा स्वच्छता करणं, परत दुसरे संजय गांधीचे जे लाभार्थी त्यांना काही सहकार्य, आणखीन अटल पेन्शन योजना आहे, मुद्रा योजना आहे, 12 रुपयामध्ये विमा आहे, शेतकरी कर्जासाठी आहे, या सगळ्या योजना आम्ही 8 दिवसामध्ये राबवणार आहोत. त्यामध्ये आमच्या शहराचे अध्यक्ष नंदू तांबोळी आणि युसुफभाई यांचं बरंच सहकार्य आहे. तर मी आज सर्व पदाधिकारी, महिला कर्मचारी, नगरपालिकेचे पुरुष कर्मचारी, आयवनचे संपादक यांचे मी आता सगळ्यांचे आभार मानतो.
नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी जो संस्कार जो दिलेला आहे त्याचा उपक्रम अतिशय तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर जे जे पदाधिकारी आहेत त्या अतिशय उत्स्फूर्तपणे राबवतात. इथून पुढेही असा स्वच्छतेचा जो संस्कार आहे आपण सर्वांनी मिळून राबवूया आणि आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, आमच्या कामाची दखल घेतली, त्याबद्दल आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो.
जे काही स्वच्छता अभियान चालले हे अगदी उत्तम चालले, सगळीकडे चालले, पण त्याच्यापेक्षा नागरिकांना धडा देणं हे लय महत्त्वाचं आहे. कारण की आपण कितीही उपकरण म्हणजे राबवा, कितीही टीम तयार करा, सरकार करा, नगरपालिका करा किंवा प्रायव्हेट जणांनी करा, पण जोपर्यंत नागरिक त्याची दखल घेत नाही तोपर्यंत आपल्या कष्टाला काहीही फरकच पडत नाही. तुम्ही किती योजना आणा, किती त्यांच्यासाठी कितीही सोयी करा, पण जोपर्यंत ते जर काळजीपूर्वक ते म्हणजे स्वच्छतेला जर मान देत नाही आणि स्वतः स्वच्छता अशी राबवत नाही तोपर्यंत आपण कितीही काही करा तोपर्यंत काही होणार नाही.
आज आमच्या नगरपालिकाच्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना एकत्र करून आणि जे स्वच्छता अभियानसाठी जे योजना लाभलेली आहे त्याच्याकरता आम्ही फार आनंदी आहे का असंच आमच्या महाराष्ट्रामध्ये आणि स्वच्छता अभियानमध्ये ते साफसफाई व्हायला पाहिजे. प्रत्येक माणसाने काय कर्मचारीवरती सगळं अवलंबून नाही राहायला पाहिजे, का स्वतःची काळजी स्वतःनी करायला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी स्वच्छ भारत अभियान कार्यक्रमांतर्गत माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या सरकारला 4 वर्ष पूर्ण झाली, त्या संदर्भात देशभरात कार्यक्रम चालू आहेत आणि त्या संदर्भामध्ये आम्ही स्वच्छता अभियान राबवत आहोत जुन्नर शहरामध्ये. आमचे सर्व पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे या कार्यक्रमात उपस्थित आहेत. सदर कार्यक्रम हा मोदी साहेबांनी गेली 4 वर्ष सतत अहोरात्र देशासाठी कष्ट करून सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन याचंच हे प्रतीक म्हणून आम्ही आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची स्वच्छता, त्यांना पुष्पहार अर्पण करून, स्वातंत्र्यवीर स्मारक यांना पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची आम्ही सुरुवात करत आहोत. या कार्यक्रमामध्ये आम्ही ज्या महिला भगिनी, जे आमचे मित्र, भाऊ, बंधू जे जुन्नर शहराची स्वच्छता ठेवत असतात त्यांना आम्ही या ठिकाणी सरकारची 4 वर्ष पूर्ण झालेल्या निमित्त आम्ही मिठाई वाटप करणार आहोत. तसेच आमचे गेले आता इथून 4 दिवस आमचा सतत कार्यक्रम राहणार आहे. आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा एक कार्यक्रम आयोजित करत आहोत. जुन्नर शहरामधील काय प्रतिष्ठित नागरिक असतील त्यांचे कार्यक्रम आयोजित करणार आहोत, त्यांच्या घरी जाणार आहोत, त्यांना सरकारच्या योजना समजून सांगणार आहोत. या सर्व ज्या कार्यक्रमाच्या आमच्या जिल्ह्यांनी आणि प्रांतांनी जे आम्हाला ठरवून दिलेलं आहे त्या सर्व कार्यक्रमाच्या अंतर्गत हा एक कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे. या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही आमचे शहराचे उपाध्यक्ष असतील, अध्यक्ष असतील, सेक्रेटरी असतील, आमच्या तालुक्याचे रफिकभाई असतील, युसुफभाई असतील, हाजी साहेब असतील, बाळासाहेब साळवे असतील, गणेशजी बुट्टे असतील, दत्ता वाघचौरे असतील, या सर्वांच्या अनुमतीने आणि सर्व पदाधिकाऱ्यांमार्फत आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. सर्वप्रथम मी I1 न्यूजचे संपादक दर्शन भाऊ फुलपगार यांचे आभार मानतो. यांनी या कार्यक्रमाची दखल घेऊन या ठिकाणी आम्हाला कॅमेरा पाठवला आणि आमच्या कामाची दखल घेतली. त्याच्याबरोबर आमचे आमले साहेब या ठिकाणी आलेले आहेत, राजूजी, त्यांचंसुद्धा आम्ही स्वागत करतो आणि या सर्व महिला भगिनींचं आम्ही स्वागत करतो आणि त्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये येऊन त्यांचा आमचा सहभाग वाढवला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि ह्यापासून इथून आमचे गेले इथून पुढे आम्ही 8 दिवस सतत आमच्या शहरामध्ये कार्यक्रम सुरू होणार आहेत. सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो, आपल्या दारामध्ये एक घंटा गाडी येत आहे. ओला कचरा सुका कचरा वेगळा करून कचरा रस्त्यावर न टाकता घंटा गाडीतच टाकावा, जेणेकरून आपल्या आजूबाजूचा परिसर आणि आपलं घर स्वच्छ राहून रोगाच्या प्रादुर्भावाला आपण आमंत्रण देऊ शकत नाही आणि आपण आपलं घर स्वच्छ ठेवल्यामुळं आपण निरोगी राहू आणि आपल्या निरोगीसाठी आपण हे सर्व करावं असे मी सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.